आणि यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री हे बदलण्यात आलेले आहेत. संजय सावकारे यांच्या जागी आता pankaj bhoyar भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री असणार आहेत. संजय सावकारेंचं demotion करण्यामागचं कारण हे अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र sanjay savkare यांच्यावर बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून आता जबाबदारी असणार आहे. आताची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. sanjay savkare यांच्यावर बुलढाणा जिल्ह्याचं सहपालकमंत्री म्हणून आता जबाबदारी असणार आहे आणि sanjay savkare यांचं एक प्रकारे demotion झाल्याचं कळतंय, परंतु या demotion चं नेमकं कारण आहे हे कळू शकलेलं नाहीये. प्रशांत देसाई आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रशांत, पालकमंत्री पदाचं ही नेमकी प्रकरण काय आहे? sanjay savkare यांचं demotion झालंय.
आकांक्षा, निश्चितच sanjay savkare वस्त्रोद्योग मंत्री आहे राज्याचे आणि काल यांच्याकडनं भंडाऱ्याची जबाबदारी काढल्याचं पत्र शासनाचे उपसचिव दिलीप देशपांडे यांनी काढलेलं आहे आणि त्यांच्याऐवजी आता गृहराज्यमंत्री जे आहेत pankaj bhoyar यांच्याकडे भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. मागील काही दिवसांपासून sanjay savkare हे भंडाऱ्याला पालकमंत्री म्हणून होते, मात्र त्यांच्यावर एक ठपका ठेवण्यात येत होता. फक्त झेंडा मंत्री म्हणून ते भंडाऱ्यामध्ये यायचे, 15 ऑगस्ट असो 26 जानेवारी या दरम्यानच ते भंडाऱ्यात यायचे. भंडाऱ्यातल्या कुठल्याही समस्या असो, आढावा बैठक असो, यासाठी फक्त केवळ त्यांची हजेरी लागत होती. नागरिकांमध्ये हे एक इथे स्वतःचा जिल्ह्यातला एक गृह पालकमंत्री हवा किंवा या परिसरातला पालकमंत्री हवा अशी एक ओरड होती. कदाचितच याच कारणातून त्यांची उचलबांगडी केली असावी का अशी एक आता शंका आहे. आणि जे आता सध्याचे जे pankaj bhoyar आहे हे लगतच्या wardha जिल्ह्यातले आहे, त्याच्यामुळे कदाचित भाजपने आगामी विधानसभा, आगामी नगरपालिका निवडणुका, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे यावर आपली पकड मजबूत करण्याच्या दृष्टीने पंकज भोयरांवर आता ही मोठी जबाबदारी दिली का अशी आता एक चर्चा सुरू आहे. आणि पंकज भोयरकडे भाजपची गोंदियाचं सह जबाबदारी आहे, त्यांच्यावर एक जबाबदारी आहे आणि त्याच माध्यमातून भंडारा आणि gondia या दोन जिल्ह्यावर भाजपची चांगली पकड व्हावी या दृष्टिकोनातून पंकज भोयरांकडे आता ही जबाबदारी दिल्याची चर्चा सुरू झालेली आहे. आकांक्षा.
बर प्रशांत, यामागचं नेमकं अजून काही कारण समोर येत आहेत का या निर्णयामागची? तर आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री हे सध्या बदललेले आहेत. sanjay savkare यांच्या जागी आता गृहराज्यमंत्री pankaj bhoyar हे भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री असणार आहेत. sanjay savkare यांचं एक प्रकारे demotion झाल्याचं समजतंय, त्यामुळे आता नवीन पालकमंत्री हे pankaj bhoyar असणार आहेत आणि भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणून तर भंडाऱ्याचे नवनियुक्त पालकमंत्री pankaj bhoyar हे सध्या आपल्यासोबत आहेत. पंकजजी नमस्कार, ABP माझामध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच हा निर्णय आलेला आहे, आपल्याला भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
वरिष्ठ नेतृत्वाचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करेल की मागच्या 6-8 महिन्यापासून जे काम चालू आहे त्याची दखल घेऊन त्यांनी जबाबदारी वाढविलेली आहे. निश्चितपणे जी जबाबदारी पक्षाचे वरिष्ठ नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी असो, आदरणीय प्रदेशाध्यक्ष असो, त्यांनी दिलेली जबाबदारीची पूर्ण जाण ठेवून चांगल्या पद्धतीचं काम bhandara जिल्ह्यामध्ये देखील आम्ही येणाऱ्या काळात करू.
बर, पण पंकजजी, नेमका हा निर्णय का झाला? sanjay savkare यांना पदावरून का काढण्यात आलं, याबद्दल आपल्याला काही सांगण्यात आलंय का?
नाही, याची मला कल्पना नाही, परंतु sanjay savkare यांचं देखील काम अतिशय चांगलं आहे. कदाचित भौगोलिकदृष्ट्या त्यांना दूर पडत असावं म्हणून हा निर्णय घेण्यात आला असं सावकारे साहेबांचं देखील काम अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होतं.
बर बर, आणि आता यानंतर आपण भंडाऱ्यासाठी नेमके काय काय आपल्या योजना असणार आहेत?
अनेक योजना आहेत ज्या wardha जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी ज्या उपलब्ध करून दिल्या होत्या त्याची अंमलबजावणी आम्ही निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात bhandara जिल्ह्यात देखील करू.
बर, धन्यवाद पंकजजी, आपण आमच्याशी संवाद साधलात याबद्दल. तर भंडाऱ्याचे नवनियुक्त पालकमंत्री pankaj bhoyar हे सध्या आपल्यासोबत होते. आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय, भंडाऱ्याचे पालकमंत्री हे बदललेले आहेत. sanjay savkare यांच्या जागी आता गृहराज्यमंत्री pankaj bhoyar हे भंडाऱ्याचे नवनियुक्त असे पालकमंत्री असणार आहेत.